या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. Ujani update, याचबरोबर भीमा निरा खोऱ्यातील धरणांची स्थिती आणि पाऊस. घाटमाथ्यावर सुद्धा मागील 24 तासामध्ये चांगला पाऊस नोंदला गेलेला आहे. खिरेश्वरला 20 मिलीमीटर पाऊस झाला आहे. भीमाशंकरला 78 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. याचबरोबर खंडाळा परिसरामध्ये 110 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. अनेक प्रकल्पांवर सुद्धा पाऊस झाला आहे. भामा आसखेड धरण असेल, याचबरोबर पवना, आंध्रा यासारखी जी धरणं आहेत या धरणात परिसरात पाऊस झालेला आहे. चासकमान प्रकल्पावरही पावसाची नोंद आहे. दरम्यान मागील 24 तासामध्ये जो सर्वाधिक जास्त पाऊस झाला आहे तो म्हणजे मुळशी धरणावर 102 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. वडिवळे प्रकल्पावर 90 मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. कलमोडीवर 17, चासकमानवर 25, पवनावर 44, कासारसाईवर 24. याचबरोबर खडकवासला साखळी धरणं जे आहे त्यामुळे टेमघरवर 70, वरसगाव 47, पानशेत 41 आणि खडकवासला प्रकल्पावर 6 मिलीमीटर पाऊस झाला आहे. निरा खोऱ्यातही पावसाचं पुनरागमन झालं आहे. गुंजवणी धरणावर 51, निरा देवघरवर 21, भाटघरवर 11 मिलीमीटर पाऊस झाला आहे. काल उजनीवर पावसाची नोंद नाही आहे. उजनी धरण हे सध्या वजा 41.26% अशा स्थितीमध्ये आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा 41.55 TMCचा आहे. धरण मृतसाठ्यामध्ये आहे. अद्याप 22.11 TMC पाण्याची गरज आहे धरण उपयुक्त पाणी पातळीत भरण्याकरता. दौंडची जी आवक आहे ती सध्या कमी दिसते, पण ती आता वाढू शकते. 1819 क्युसेकनं पाणी हे उजनी जलाशयामध्ये सध्या मिसळत आहे. मागील 24 तासामध्ये जे बाष्पीभवन नोंदलं गेलेलं आहे ते 4.80 मिलीमीटरचं म्हणजे 0.46 दशलक्ष घनमीटर इतकं पाण्याचं बाष्पीभवन उजनी जलाशयावर नोंदलं गेलेलं आहे. पावसाची सुरुवात सध्या चांगली झालेली आहे भीमाखोरा, घाटमाथा, निराखोऱ्यामध्ये. त्यामुळं धरणं वेगानं भरतील अशी अपेक्षा व्यक्त होते आहे. दरम्यान वरच्या धरणांची स्थिती जर पाहिली तर माणिकडोह 2.72% भरलं, येडगाव 31.61, वडज 3.87, डिंभे 3.91, घोड 5.64, विसापूर 21.20, चिलेवाडी 12.89, कलमोडी 20.22, चासकमान 7.45, भामा आसखेड 13.97, वडिवळे 33.30, आंध्रा 22.50, पवना 18.14, कासारसाई 25.84, मुळशी 6.85, टेमघर 3.4, वरसगाव 10.39, पानशे 19.67, खडकवासला 41%, निरा खोऱ्यातील गुंजवणी 17.11, निरा देवघर 11.59, भाटघर 11.32, वीर 22.56%, उजनी वजा 41.26% अशा स्थितीमध्ये आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.